हिवाळ्याचे दिवस आहेत, गाजर मार्केटमध्ये सहज मिळतात, त्यामुळे गाजराचा हलवा या दिवसांमध्ये केलाच पाहिजे. असला भारी झालाय ना, ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर हलवा एकदम भारी होतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास एक लाईक नक्की करा. दिसायला तर बघा कसला भारी दिसतोय ना, रंगसुद्धा एकदम मस्त आलाय. रेसिपी एकदम सोपी आहे. चला करूया गाजराचा हलवा. नमस्कार मंडळी, स्वादिष्ट बाय स्नेहल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त दाणेदार गाजराचा हलवा. हा हलवा एकदम करून ठेवला तर सात ते आठ दिवस आरामात टिकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा गाजर हलव्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. इथे मी एक किलो गाजर घेतले आहेत. थंडीच्या दिवसात जी लाल गाजर मिळतात ती घ्यायची. अर्धा लिटर दूध गरम करून गार केले आहे. दीडशे ग्रॅम खवा, साखर पाव किलो घेतलेले आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता. काजू, बदाम, मनुके, पिस्त्याचे काप. इथे मी एक किलो गाजर स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता त्याला आपण चिरून घेऊ आणि त्याची साले काढून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे सगळ्या गाजरांची सालं काढून झाली आहेत. आता ही सगळी गाजरं आपण किसून घेणार आहोत. इथे आपली सगळी गाजरं किसून झाली आहेत. आता आपण एक कढई गरम करण्यासाठी ठेवू. मोठी कढई घ्यायची कारण हलवा परतताना सांडू शकतो, त्यासाठी मोठी कढई घ्यायची. त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. आता तूप गरम झालं की त्यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घालायचे आणि थोडे तळून घ्यायचे. त्याचा हलकासा रंग बदलला की त्यामध्ये मनुके घालायचे. एक दोन मिनिटं मनुके देखील तुपावर परतायचे. ड्रायफ्रूट तुपावर परतत असताना गॅस मिडियमच ठेवायचा. आता सगळे ड्रायफ्रूट एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
आता कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तूप घालायचं आणि आपण जो गाजराचा किस केला आहे ना तो घालून घ्यायचा. सुरुवातीला हे मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं. एक तीन ते चार मिनटं छान परतून झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि पुन्हा एक चार ते पाच मिनटं मीडियम गॅसवर गाजर परतून घ्यायचं. गाजराचा रंग बदलला याचा अर्थ ते शिजायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये सुरुवातीला आपण पावशेर दूध घालून घेऊ. दूध घालताना आपल्याला सगळं दूध एकदम घालायचं नाहीये, दूध अर्ध अर्ध घालायचंय. सगळं दूध एकदम घातल्यामुळे त्यात गुठळ्या होतात. आता उरलेलं पावशेर दूध घालायचं, साखर घालायची. आता गॅस मी मोठाच ठेवलाय. आता हे गाजर आपल्याला दुधामध्ये चांगलं शिजवून घ्यायचंय. हे सगळे जिन्नस पाच ते सात मिनिटं एकजीव केल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची. आता यावर मी झाकण ठेवते आणि गॅस बारीक करते, म्हणजे गाजर चांगले शिजते. दूध आटेपर्यंत हा किस आपल्याला मध्ये मध्ये झाकण काढून हलवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता यातलं बऱ्यापैकी दूध आटलं आहे. आता यामध्ये घालूया खवा. खवा हाताने गुठळी मोडून घालायचा. खवा घातल्यानंतर पाच ते सात मिनिटं परतत राहायचंय.
खव्यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या मोडायच्या आणि त्याला मिक्स करायचं. आता अजून पाच ते सात मिनिटं हे मिश्रण घट्ट होईपर्यंत हलवत राहायचे. आता बघा, खवा यामध्ये छान मुरलेला आहे. याच्यातलं दूध देखील पूर्ण आटलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला घालायचे तळून घेतलेले ड्रायफ्रूट. याला मिक्स करायचं. दोन मिनिटासाठी याला मंद आचेवर परतवून घ्यायचं. आता गॅस बंद करूयात. तुम्ही बघू शकता आपला हलवा बनवून तयार आहे. काहींना गरम गरम हलवा खायला आवडतो तर काहींना फ्रीजमध्ये ठेवून गार झाल्यानंतर हलवा खायला आवडतो. हा हलवा आपण मस्त असा छान परतलाय. गाजरामध्ये अजिबात दूध शिल्लक राहिलं नाहीये, त्यामुळे एकदा केलं की सात आठ दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.